नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग दोन प्रकरण आठवं त्रिकोणमिती ट्रिग्नोमॅट्री या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या ठिकाणी त्रिकोणमितीची ओळख करून घेतल्यानंतर झाडाची उंची मोजण्यासाठी त्रिकोणमितीचा वापर कसा केला जातो हे पाहिल्यानंतर पुढचा भाग आहे त्रिकोणाच्या संदर्भातील काही संज्ञा, टर्म्स रिलेटेड टू ट्रँगल. या ठिकाणी हा कात काटकोन त्रिकोण ए बी सी आहे. बी हा नव्वद मापाचा आहे. कोन ए आणि सी हे लघुकोन आहेत, कारण एकटा बी हा नव्वद मापाचा आहे. कोन ए आणि सी या दोघांची बेरीज नव्वद आहे, म्हणजे सी आणि ए नव्वदपेक्षा लहान आहेत, म्हणजे सी आणि ए लघुकोन आहेत. ही जी बाजू बी सी आहे ती कोन ए समोरील बाजू आहे आणि या ठिकाणी ही जी बाजू ए बी आहे ती ए लगतची बाजू आहे. ओके, इथं त्रिकोण ए बी सी या काटकोन त्रिकोणामध्ये बी हा काटकोन आहे. या ठिकाणी काटकोनासमोरील भुजा कर्ण ए सी, इथंही काटकोनासमोरील भुजा ए सी कर्ण आहे. या ठिकाणी जी बाजू ए बी आहे ती कोन सी समोरील बाजू आहे, म्हणून कोन सीची सम्मुख भुजा, आणि जी बाजू बी सी आहे ती सी लगतची कोन सी लगतची बाजू आहे. ओके, या ठिकाणी हा काटकोन त्रिकोण पी क्यू आर आहे. या काटकोन त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन पी समोरील बाजू या ठिकाणी क्यू आर आहे. ओके, रिकामी जागा भरायची होती. कोन पी लगतची बाजू या ठिकाणी बाजू पी क्यू आहे. ओके, कोन आर समोरील बाजू पी क्यू आहे आणि आर लगतची बाजू क्यू आर आहे. ओके, अशा पद्धतीनं त्रिकोणमितीय गुणोत्तरे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज याचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, आपण पाहणार आहोत. या आकृतीमध्ये आपण पाहिलं काही काटकोन त्रिकोण आहे तिथं, त्यात बी क्यू पी हा काटकोन त्रिकोण आहे, कोन त्रिकोण बी सी ए काटकोन त्रिकोण आहे. सुरुवातीला त्रिकोण बी क्यू पी काटकोन त्रिकोण आहे, क्यू काटकोन आहे. त्रिकोण बी सी ए काटकोन त्रिकोण आहे, सी काटकोन आहे. कोन B F E, B F E हा काटकोन त्रिकोण आहे, एफ हा काटकोन आहे या ठिकाणी. आणि त्रिकोण या ठिकाणी P Q B A C B तसेच ई एफ ए हे सर्व समरूप त्रिकोण आहेत, कारण संगत बाजू या ठिकाणी प्रमाणात आहेत. याच्या कोन बी हा सामायिक आहे, सर्वांचा कोन हा बी हा सामायिक आहे. आपण जरी दोन त्रिकोण कोन पी क्यू बी आणि कोन ए सी बी हे सिमिलर घेतले, प्रमाणात घेतले, तर त्यांच्या संगत भुजा प्रमाणात असतात. पहिलं दुसरं अक्षर भागिले पहिलं दुसरं अक्षर, किंवा एक पहा पी बी भागिले ए बी पहिलं तिसरं, पी क्यू पहिलं दुसरं भागिले पहिलं दुसरं ए सी आणि बी क्यू दुसरं तिसरं दुसरं तिसरं भागिले बी सी. ओके, पी बी भागिले ए बी बरोबर पी क्यू भागिले ए सी बरोबर बी क्यू भागिले बी सी. या ठिकाणी पहिली दोन गुणोत्तरे समान आपण धरली तर एकांतर क्रिया केली तर या ठिकाणी पी क्यू भागिले पी बी म्हणजे अंशांचं गुणोत्तर पी क्यू भागिले पी बी बरोबर छेदांचं गुणोत्तर ए सी भागिले पी ए बी ही एकांतर क्रिया आहे. पी क्यू भागिले पी बी बरोबर ए सी भागिले ए बी ही एकांतर क्रिया आहे. त्यानंतर या ठिकाणी क्यू बी भागिले बी सी तिसरं आणि पहिलं पी बी भागिले ए बी इथे एकांतर क्रिया आहे. क्यू बी भागिले पी बी बरोबर बी सी भागिले ए बी. ओके, अशा पद्धतीनं अंशांचा भागाकार छेदांचा भागाकार या यामध्ये समानता संबंध म्हणजे एकांतर क्रिया. संपूर्ण सखोल आपण आकृत्यांचा अभ्यास करणार आहोत. पी क्यू बी या ठिकाणी हा काटकोन त्रिकोण आहे. या ठिकाणी पी क्यू जी बाजू आहे ती बाजू कोन बी समोरील बाजू आहे आणि जी बाजू बी क्यू आहे ती बी लगतची बाजू आहे आणि क्यू हा काटकोन आहे. क्यू समोरील सर्वात मोठी बाजू पी क्यू पी बी कर्ण आहे. इथं ए सी बी या काटकोन त्रिकोणात या ठिकाणी सी हा काटकोन आहे, काटकोनासमोरील भुजा ए बी कर्ण आहे. या ठिकाणी बाजू ए सी आहे ती कोन बी समोरील बाजू आहे आणि बी सी बाजू आहे ती कोन बी लगतची बाजू आहे. आता या ठिकाणी त्रिकोण पी क्यू बीमध्ये त्रिकोण पी क्यू बीमध्ये आपण पी क्यू भागिले पी बी घेतले. पी क्यू भागिले पी बी म्हणजे काय आहे? कोन बीच्या समोरील बाजू बी पी क्यू आहे. ओके, ही पी क्यूचं वर्णन, पी क्यू कोन बीच्या समोरील बाजू पी क्यू आणि पी बी हा कर्ण आहे, म्हणून पी क्यू भागिले पी बी बरोबर कोन बीच्या समोरील बाजू भागिले कर्ण. या आकृतीमध्ये ए सी भागिले ए बी म्हणजे कोन बीच्या समोरील बाजू ए सी आहे आणि ए बी हा कर्ण आहे, म्हणून या ठिकाणी पी क्यू भागिले पी बी व ए सी भागिले ए बी ही गुणोत्तरे समान आहेत का? इथे कोन बीच्या समोरील बाजू भागिले कर्ण, इथे कोन बीच्या समोरील बाजू भागिले कर्ण असं म्हटलेलं आहे. म्हणून पी क्यू भागिले पी बी आणि ए सी भागिले ए बी ही गुणोत्तरे समान आहेत, म्हणजे पी क्यू भागिले पी बी बरोबर ए सी भागिले ए बीची किंमत कोन बीच्या समोरील बाजू भागिले कर्ण. ओके, आता बी क्यू भागिले पी बी, बी क्यू भागिले पी बी म्हणजे कोन बीच्या लगतची बाजू भागिले कर्ण आणि बी सी भागिले ए बी म्हणजे कोन बी लगतची बाजू भागिले कर्ण याचा उल्लेख केला इथं. बी क्यू भागिले पी बी कोन बीच्या लगतची बाजू भागिले कर्ण, बी सी भागिले ए बी बरोबर कोन बीच्या लगतची बाजू भागिले कर्ण.
ही उजवी बाजू इथली उजवी बाजू समान आहे, त्यामुळे पी क्यू भागिले पी बी बरोबर बी सी भागिले ए बी बरोबर कोन बीच्या समोरील बाजू भागिले कर्ण. ओके, या गुणोत्तराला कोन बीचे कोसाइन गुणोत्तर म्हणतात. लगतची बाजू भागिले कर्ण याला कोसाइन गुणोत्तर म्हणतात. आणि वरती आपण जे पाहिलं कोन बीच्या समोरील बाजू भागिले कर्ण, कोन बीच्या समोरील बाजू भागिले कर्ण, कोन बीच्या बा समोरील बाजू भागिले कर्ण, या गुणोत्तराला कोन बीचे कोन बीचे कोन बीच्या समोरील आहे म्हणून कोन बी या कोणाचे साईन गुणोत्तर म्हणतात. थोडक्यात साईन बी असे लिहितात. आणि कोन बीच्या लगतची बाजू भागिले कर्ण या गुणोत्तराला कोसाइन गुणोत्तर म्हणतात. थोडक्यात ते कॉस बी असे दाखवतात. ओके, म्हणजे या ठिकाणी आपल्याला साईन गुणोत्तर काढायचं असेल तर जो कोन आपल्याला दिलेला आहे त्या कोनासमोरील बाजू भागिले कर्ण, आणि कॉस गुणोत्तर काढायचं असेल तर जो कोन दिला असेल आपल्याला त्या कोना लगतची बाजू भागिले कर्ण. म्हणजे याच काटकोन त्रिकोणामध्ये आपल्याला साईन गुणोत्तर घ्यायचं असेल तर बीचं साईन गुणोत्तर घ्यायचं असेल तर साईन बी बरोबर समोरील भुजा ए सी भागिले ए बी कर्ण. जर साईन ए घ्यायचं असेल तर त्याच्या समोरील बाजू बी सी भागिले ए बी कर्ण. या त्रिकोणामध्ये कॉस घ्यायचा असला कॉस बी तर लगतची भुजा बी सी भागिले कर्ण ए बी. या कोनाचा कॉस ए घ्यायचा असेल या कोनाचा तर लगतची भुजा ए सी भागिले कर्ण ए बी अशा पद्धतीनं. ओके, म्हणजे कॉस घ्यायचा असला बीचा तर लगतची भुजा बी सी भागिले कर्ण ए बी, आणि एचा कॉस घ्यायचा असला तर लगतची भुजा ए सी भागिले ए बी कर्ण. आणि मग पी क्यू भागिले ए बी, पी क्यू भागिले या ठिकाणी सो सॉरी पी क्यू भागिले बी क्यू, पी क्यू भागिले बी क्यू म्हणजे बीच्या बाबतीत कोन बीच्या समोरील भुजा पी क्यू भागिले कोन बीच्या लगतची भुजा बी क्यू, कोन बीच्या समोरील भुजा ए सी भागिले कोन बीच्या लगतची बाजू बी सी, कोन बीच्या समोरील ए सी भागिले लगतची बी सी, इथं कर्ण अजिबात नाही, इथंही समोरील भुजा भागिले लगतची भुजा पी क्यू भागिले बी क्यू, इथंही लगतची समोरील भुजा ए सी भागिले लगतची भुजा बी सी. ही जी गुणोत्तर आहेत कोन बीच्या समोरील भागिले कोन बीच्या लगतची, ही जी गुणोत्तर आहेत पी क्यू भागिले बी क्यू बरोबर ए सी भागिले बी सी, या गुणोत्तराला बीचे कोन बीचे टँजंट गुणोत्तर म्हणतात आणि ते थोडक्यात टॅन बी असे दाखवतात, टॅन बी असे दाखवतात. Okay, then next terms related to right angle triangle. In right angle triangle A B C, angle B is equal to ninety degree, okay, and angle A and angle C are acute angle less than ninety degree. What is B C? What is B C? Opposite side of angle A. And what is A C? Hypotenuse, opposite side of right angle triangle B. Okay, right angle, opposite side of right angle, hypotenuse, big side.
And here adjacent side of A is A B, side A B. Side A B is adjacent side of A. Then here opposite side of C, opposite side of C, A B. Here B C adjacent side of angle C and A C hypotenuse. Okay. In triangle P Q R is a right angle at a triangle. Right here, side opposite to P, Q R. Side opposite to R, side, side opposite to R, P Q. Here side opposite to P, angle P, Q R. Side adjacent to angle P, P Q. Side adjacent to R, Q R. Okay. Then trigonometric ratio. In figure, some right angled triangles are shown. Right angle triangle, here P Q B, A C B, triangle E F B. Okay. Angle B is a their common angle, angle B. In triangle P B Q, in triangle A B C, in triangle E B F, B is a common angle. So all right angle triangles are similar. Triangle P Q B, similar triangle A C B. Here corresponding sides are proportional. P B upon A B. Corresponding sides are, sides are proportional. P B upon A B is equal to P Q upon A C is equal to B Q upon B C. That means here alternendo property, P Q upon A C is equal to B Q is equal to P B upon A B. That means alternendo P Q upon P Q upon P Q upon A C is equal to P B upon A B. P Q upon P B, P Q upon P B is equal to A C upon A B alternendo. Okay. Proportion of numerators and proportion of denominators are equal. Then Q B upon B C. Q B upon B C is equal to P B upon A B. Alternendo property, Q B upon P B is equal to B C upon A B. Okay.
In figures, the triangles are separated from the figure eight. These are two figures are separated. Okay, eight point nine and eight point eight. Here eight point eight and eight point nine. That means the figures are the figures the figures of triangles in eight point nine and eight, eight point ten of the triangle separated from figure eight. Okay, these are separated. See here, in triangle P Q B, Q ninety degree, P B hypotenuse, here side P Q, opposite side of angle B, here side B Q, adjacent side of angle B. Here in triangle A C B, angle C ninety degree, A B hypotenuse, here side A C opposite side of angle B, here side B C adjacent side of angle B. Here P Q upon P B, P Q upon P B, that means opposite sides of angle B, that means P Q, and hypotenuse, that means P B. Okay, here A C upon A B means A C is opposite side of angle B upon A B hypotenuse. Okay, the ratio P Q upon P B and A C upon A B are equal because R H S of P Q upon A B and R H S of A C upon A B are same. Therefore, P Q upon P B is equal to here A C upon A B, hypotenuse of angle B upon hypotenuse. The ratio is called the sine ratio of angle B and is written in brief as a sine B. In triangle P Q B and in triangle A C B, here B Q upon P Q, that means adjacent side of angle B upon P B hypotenuse. Here in triangle A C B, A C upon A B means adjacent side of B upon hypotenuse. Here R H S of this P Q upon P B, adjacent side of angle B upon hypotenuse, and B C upon A B, adjacent side of, uh, adjacent side of B, angle B upon hypotenuse. These two sides are equal. Therefore, B Q upon P B, B Q upon P B, B Q upon P B is equal to B C upon A B. Okay. Means adjacent side of angle B upon hypotenuse. Adjacent side of angle B upon hypotenuse. This ratio is called the, the cosine gunottar, cosine ratio of angle B and written in brief as a cos B. Okay. Here P Q upon B Q, P Q upon B Q, here opposite side of angle B upon adjacent side of B. Okay.
Here is also A C upon B C means opposite side of angle B upon adjacent side of angle B. Okay, that means P Q upon B Q upon A C upon B, B C means opposite side of angle B upon adjacent side of angle B. This ratio is called the tangent, uh, tangent ratio of angle B and written in a brief as a tan B. Okay, here sin B, here cos B, here tan B. Again see in brief, sin B is equal to opposite side of angle B, P Q upon hypotenuse P B. Sin B is equal to P Q upon P B. Cos B is equal to B Q upon P B. Tan B is equal to P Q upon B Q. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी हा शेअर करा, म्हणजे त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी जरूर प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.